आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा नऊ चार शून्य चार दोन शून्य नऊ सात चार तीन वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आर्किटेक्ट असलेल्या व्यावसायिकाकडे काम शिकण्यासाठी असलेल्या युवतीने तब्बल पाच लाख त्रेचाळीस हजार रुपयांना गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी संशयित युवती विरोधात Mumbai नाका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतीक्षा अनिल मोरे असे संशयित युवतीचे नाव आहे. आर्किटेक्ट निलेश अर्जुन दळवी यांच्या फिर्यादीनुसार त्यांचे गोविंदनगर येथील विश्वज्योती अपार्टमेंटमध्ये आस्थापना आहे. त्यांच्या शेजारील आस्थापनेमध्ये संशयित प्रतीक्षा मोरे ही नोकरीला होती, परंतु वेळ काढून ती दळवी यांच्याकडे काम शिकण्यासाठी येत असे. याच दरम्यान तिने दळवी यांचा विश्वास संपादन केला आणि त्यानंतर तिने दळवी यांच्याकडे स्वतःला व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक मदतीची मागणी केली. त्यावेळी त्यांनी तिला कधी रोख तर कधी ऑनलाईन स्वरूपात पाच लाख त्रेचाळीस हजार रुपयांची मदत केली. संशयित युवतीनं व्यवसाय सुरू केल्यानंतर देखील दळवी यांना दिलेले पैसे परत केले नाहीत. त्यामुळे त्यांनी संशयिताकडे दिलेल्या पैशाची मागणी केली असता तिने उलट त्यांच्यावरच खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर दळवी यांनी Mumbai नाका पोलिसात तक्रार दिलेली आहे. त्यानुसार संशयिताविरोधात फसवणूक आणि धमकी दिल्याचा गुन्हा दाखल झालेला असून सहाय्यक निरीक्षक सुधीर पाटील पुढील तपास करत आहेत. तुषार ढेपले, nashik news, Nashik.